आज सातारा वाहतूक पोलिसांनी एक ड्राईव्ह करत शाळा क्लासेस परिसरात घिरट्या घालणाऱ्या रोमियोवर कारवाई करत दुचाक्यावर कारवाई केली. राजपथावरील कन्या शाळा परिसरातून शाळा सुटल्यावर रोमियोगिरी करणाऱ्या मुलांकडून मुलींची छेडछाड होत असल्याच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली.
बरेच दिवसापासून वाहतूक नियंत्रण शाखा येथे कन्याशाळा परिसर, न्यू इंग्लिश स्कूल परिसर, त्याचप्रमाणे जे क्लासेस आहेत, रजनी क्लासेस वगैरे, त्या परिसरामध्ये अल्पवयीन मुले भरधाव वेगाने गाड्या चालवतात. त्याचप्रमाणे मुलींच्या छेडछाडीचे पण प्रकार निदर्शनास येत होते. याबाबत वाहतूक शाखेकडे काही दिवसापासून तक्रारी प्राप्त होत आहेत. त्या अनुषंगाने आज रोजी कन्याशाळा परिसर, न्यू इंग्लिश स्कूल परिसर, त्याच पद्धतीने रजनी क्लासेस परिसर या ठिकाणी ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात वाहनांवर धडक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्हाला ह्या कारवाई दरम्यान बरेच वाहनांचे कागदपत्र निदर्शनास आलेले नाहीत, त्या वाहनांवर आपण कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे ज्या वाहन चालकांकडे लायसन्स नाही आहेत, इतर कागदपत्र नाही आहेत, त्यांच्यावर देखील आपण MV ॲक्टप्रमाणे कारवाई करून कडक कारवाई करतो आहे. तसेच त्या परिसरातील नागरिकांना पण आम्ही आवाहन करतो आहे आणि इतर शाळा परिसरातील नागरिकांना पण आवाहन करतो आहे की जर अशा पद्धतीने युवा वर्ग जो त्रास देण्याच्या उद्देशाने किंवा हुल्लडबाजी करताना जर शाळा परिसरात, कॉलेज परिसरात निदर्शनात येत असेल, त्याची निश्चितपणे वाहतूक शाखा दखल घेईल. यासाठी आपण वाहतूक शाखेशी संपर्क साधावा आणि त्यांच्याकडे काही फोटो किंवा गाड्यांचे नंबर्स असतील तर ते आवर्जून आम्हाला शेअर करावे, जेणेकरून कारवाई करणं अधिक सोपं जाईल.